आंदोलनावर फक्त आजचं आंदोलन महाविकास आज आज आंदोलन करतायत.
आंदोलन. महाविकास आघाडीचे नेते रस्त्यावर उतरले. ते खाली करा, खाली करा.
खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त होणं हे तमाम महाराष्ट्रातल्या नाही, देशवासियांच्या मध्ये आणि तमाम शिवभक्तांसाठी अतिशय दुर्दैवी घटना आहे, दुःखद आहे आणि वेदनादायी आहे. या बाबतीमध्ये मी स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील जाहीर छत्रपती शिवाजी महाराजांची माफी दिलगिरी व्यक्त केली आहे. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एक युगपुरुष आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणून आपण त्यांना पूजतो, परंतु झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. परंतु त्याचं राजकारण करणं हे त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून आज विरोधकांकडे कुठला मुद्दा नाही आहे. हा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा घेऊन एक राजकीय या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात. पण या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे की हे निव्वळ राजकारण आहे. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की कर्नाटकमध्ये मागच्याच वर्षी जे एक दुर्घटना झाली काँग्रेस सरकारमध्ये, ही दुर्घटना देखील आपण त्यांनी काँग्रेस सरकारने खरं म्हणजे आज जोडे मारो आंदोलन या ठिकाणी करतात. हे आपल्याच बातमी, आपल्याकडेच बातमी होती.
या संदर्भात आपण ही मोठी बातमी बघतोय.
ही
अनधिकृत जागेवर पुतळा बसवल्याचं सांगत हा पुतळा हटवण्यात आला.
ही ही बातमी ही बातमी देखील तुमच्याच याची आहे.
बागलकोट शहरात शिवरायांचा पुतळा हटवल्यावरून आता परिस्थिती तणावपूर्ण आहे.
आणि म्हणून आज मी सांगतो, पुतळा काढताना दोन दोन जेसीबीचा वापर केलेला आहे.
पुतळा काढताना स्थानिक पोलिसांमध्ये बाचाबाची देखील झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी कुणाच्या सांगण्यावरून हा पुतळा हटवला असा सवाल स्थानिकांनी विचारला.
दोन जेसीबीचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी या ठिकाणी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने केलाय.
दरम्यान पुतळा पुन्हा बसवावा अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीने देखील केली आहे.
हे किती दुर्दैवी आहे आणि हे किती दुःखद आहे. खरं म्हणजे यांना जोडे मारले पाहिजेत. आणि मी सांगू इच्छितो, या या अशा प्रकारचं कृत्य करणारे लोक यांना या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि जे जोडे मारो आंदोलन करतायत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता नक्की जोडे नक्की जोडे मारेल.
निवडणूक
चंद्रकांत खैरे असे बोलले की आता पुतळा पडला पण महाराष्ट्र आतापर्यंत दंगली झाल्या नाही, याच्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं. आंबेडकरांचा पुतळा पडला तर दंगली होतात.
खरं म्हणजे लोकसभेच्या पूर्वी देखील महाविकास आघाडी दंगलीची भाषा करत होती, मोठमोठे नेते दंगलीच्या भाषा करत होत्या आणि त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे, महाराष्ट्र शांत नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगली व्हाव्या, जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न लोकसभेच्या पूर्वी देखील या लोकांनी केलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, संयमी आहे आणि म्हणून राज्य सरकार देखील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करते. मी आपल्याला एवढंच सांगतो, या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना पराभव दिसू लागलेला आहे. त्यांना वाटत होतं लोकसभेमध्ये ज्या प्रकारे खोटं नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, हे होणार ते होणार, लोकांमध्ये भीती दहशत निर्माण करून मतं मिळवली, परंतु माणूस एकदा फसतो, पुन्हा पुन्हा फसत नाही. आणि म्हणून आता वातावरण पूर्ण बदललं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली आहे. गावागावात, शहरात शहरात, खेड्यापाड्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पोहोचली आहे. आता दुर्दैव बघा की या ठिकाणी एक काँग्रेसचा माणूस, काय अनिल काय वडपल्ली काय
अनिल वडपल्लीवार. अनिल वडपल्लीवार.
वडपल्लीवार तिकडे कोर्टामध्ये या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीच्या आडवा झालाय. आणि हे कुणाचा कार्यकर्ता आहे, कुणाचा पोलिंग एजंट आहे? हा काँग्रेसने वारंवार महाविकास आघाडीने या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना रद्द व्हावी म्हणून मुंबई हायकोर्टात पण त्यांनी याचिका केली, ती कोर्टाने फेटाळली. आता इथं नागपूरला याचिका केलेली आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची धास्ती त्यांनी घेतली आहे, भीती घेतलेली आहे आणि म्हणून ही योजना बंद व्हावी म्हणून त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे, त्यांचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. पण न्यायालयाला देखील न्यायालय देखील त्यांना आमच्या लाडक्या बहिणींना न्याय देईल. आणि एवढंच मी सांगतो की त्यांचा उद्देश कळलेला आहे की ही योजना ही बंद व्हावी, बंद करण्यासाठी प्रयत्न करतात. म्हणून माझ्या लाडक्या बहिणी पण या लाडक्या बहीण योजनेमध्ये जो खोडा घालतायत, लाडक्या बहिणी पण त्यांना जोडा मारल्याशिवाय राहणार नाही.
काल महायुतीची बताइए कि आज आंदोलन चल रहा है महाराष्ट्र मुंबई में, क्या कहेंगे आप?
उद्धव उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आता म्हटले की महाराष्ट्रात शिवद्रोही सरकार आहे, त्यांना गेट आउट ऑफ इंडिया करण्याची वेळ आलेली आहे, उद्धव ठाकरे आता म्हटले.
खरं म्हणजे त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आउट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे. त्यांना गेट आउट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजल खानी आणि औरंगजेबी करायचं, हे त्यांनी जे केलं आतापर्यंत. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा, अफजलखानी कारभार करायचा. आज मला सांगा की महाविकास आघाडी सरकारमध्ये लेकी बाळी सुना सुरक्षित होत्या का? ते नवनीत राणाला जेलमध्ये टाकलं, कंगना रणावतचं घर तोडलं, ते मलिष्काचं तिला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. किती महिलांवर अन्याय केला महाविकास आघाडी सरकारमध्ये. आणि म्हणून शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा यांना किती अधिकार पोचतो मला माहित नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नावाने राजकारण करू नये एवढीच माझी विनंती आहे.
काल माहिती.
I N D news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.